या चार प्रसंगी मौन का आवश्यक आहे? तुमचे मौनच तुमच्या सद्गुणांचे प्रतीक असते. माणसाने कधी बोलावे आणि कधी मौन पाळावे हे समजणे हीच खरी शहाणपणाची खूण आहे. काही क्षण असे असतात जेथे मौन म्हणजे फक्त शब्दांचा अभाव नाही, तर आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक संतुलन राखण्याचा मार्ग असतो. आपण शास्त्रामध्ये त्याबरोबर संत तुकाराम महाराजांनी पण कुठे मौन पाळावे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले आहे. या चार प्रसंगी आपण मौन राहून भगवंताचे स्मरण किंवा नामस्मरण करू शकतो. चला पाहूया असे पाच खास प्रसंग जिथे कधीही काहीच बोलू नये आणि त्यामागचं खरं कारण काय आहे. पहिलं, मंदिर. श्रद्धेचे मौन. मंदिराची पहिली पायरी चढताच मौन धारण करावे. देवासमोर वाणीपेक्षा भावना मोठी. मंदिराची पहिली पायरी चढताना आपण जगातल्या गोष्टी विसरून देवासमोर नतमस्तक व्हावे. बोलण्यापेक्षा अंतर्मुख होणे, देवाशी शांततेत संवाद साधणं जास्त महत्त्वाचं असतं. हे मौन म्हणजे विनय, श्रद्धा आणि आत्मपरीक्षण. परंतु आपण मंदिरात बडबड करत बसलो आणि आपल्याकडून चुकून जर कोणाची निंदा झाली तर हे पाप वज्रानं देखील नष्ट होत नाही. 2. अंघोळ करताना शुद्धतेचे मौन. शरीर शुद्ध करताना मनही शांत ठेवा. अंघोळ हा केवळ शरीरशुद्धीचा नाही, तर अनेकदा मनशुद्धीचाही क्षण असतो. यावेळी आपण आतील विचारांवर लक्ष केंद्रित करणे, स्वतःशी संवाद साधणे जास्त योग्य ठरते. आणि यावेळेस आपण यमुना अष्टक किंवा इतर मंत्र किंवा नामजप करत करत आंघोळ करू शकतो. यामुळे आपली आंघोळ तीर्थस्नान होते. 3. अंत्यसंस्कार. संयमाचं मौन. मृत्यूसमोर शब्दही थेटे वाटतात. कोणाच्या अंत्यसंस्काराला जाताना हसणं, बोलणं टाळावं. हा क्षण शोक, सहवेदना आणि चिंतन याचा असतो. इथे बोलणं म्हणजे मृताच्या आत्म्याबद्दलचा आदर न ठेवणं असं होतं. आपण मौन हे त्या व्यक्तीला अंतिम श्रद्धांजली असते. आपण अशा वेळेस नामजप करू शकता. 4. आजारी व्यक्तीजवळ समजुतीचं मौन.
रुग्णाला औषधापेक्षा शांततेची गरज असते. आजारी व्यक्तीजवळ अनावश्यक बोलणं टाळा. त्यांच्या मनावर ताण न आणता शांत आणि सकारात्मक वातावरण निर्माण करा. आपलं मौन इथे एक प्रकारचं सहानुभूती बनतं. आध्यात्मिक चर्चा करा, भगवंताविषयी बोला, त्यांना आध्यात्मिक मार्ग दाखवा. 5. शौच करताना स्वच्छतेचं मौन. ज्याचे मन शांत त्याचा शरीरही स्वच्छ. हे ऐकायला साधं वाटतं, पण फार खोल अर्थ आहे. शौच करताना शरीराची अशुद्धता जाऊ द्यायची असते. यावेळी शांत राहणं आपल्या मानसिक स्वच्छतेलाही महत्त्वाचं होतं. मौन हे कमजोरी नाही, ती ताकद आहे. जेथे मौन आवश्यक आहे तिथे बोलणे ही मूर्खपणाची खूण असते. हे 5 प्रसंग हे आपल्या आचरणातील शुद्धतेचे दर्शन घडवतात. हे 5 क्षण तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतात. फक्त तेव्हा मौन रहा. मौन म्हणजे दुर्लभता नाही, ती आहे अंतर्बुद्धीची ओळख. चला तर, श्री गुरुदेव दत्त. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या दत्त भक्ती या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.